आपल्या देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आजचा हा लाखोच्या जनसमुदाय आलेला आहे. यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, सन्मान्य माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे, उपस्थित असलेले काँग्रेसचे विधिमंडळ काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारजी, विधान परिषदेचे नेते माननीय बंटी पाटीलजी, नसीम खानजी, भाई जगतापजी आणि मित्र पक्षांचे सर्व नेते मंडळी आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, आज हा अभूतपूर्व मोर्चा आहे, अभूतपूर्व मोर्चा आहे. हा केवळ निवडणूक आयोगावर असं समजण्याचं कारण नाही. हा मोर्चा केंद्रीय निवडणूक आयोग, राज्याचा निवडणूक आयोग आणि जे जे त्या निवडणूक आयोगाला चालवणाऱ्या सत्ता आहेत त्यांच्यावर हा मोर्चा आहे. आदरणीय राहुलजी गांधी यांनी दाखवून दिलं की देशाच्या निवडणुका वोट चोरीमधून होत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोग खरं म्हणजे राहुलजी गांधी हे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं जे उत्तर दिलं ते थातूर मातूर उत्तर दिलं. केंद्रीय निवडणूक आयोगाचं उत्तर इतिहासातलं सगळ्यात बोगस उत्तर म्हणून नोंदलं जाईल. त्यांनी खुलासा केला नाही, चौकशी केली नाही आणि त्यावेळेस हेही लक्षात आलं की Maharashtra तल्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा अशाच बोगस पद्धतीनं बोगस मत.